अमरावतीच्या दर्यापूरमधून एक मोठी बातमी समोर येते. दर्यापूर तहसील कार्यालयासमोर संयुक्त किसान मोर्चाच्या तर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं, मात्र सरकार स्थापन होऊन आज एक वर्ष पूर्ण झालं व दिवाळीचे दिवस तोंडावर येऊन सुद्धा सरकारने आपलं आश्वासन पूर्ण केलं नाही. दुसरीकडे दोन महिन्यात दर्यापूर तालुक्यात सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण पिकं खरडून गेलेत. शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी यासह विविध मागण्यांसाठी आज संयुक्त किसान मोर्चातर्फे दर्यापूर तहसील कार्यालयासमोर हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. सदर आंदोलनानंतर आंदोलनकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर केलं. सरकारने या गंभीर बाबींची तात्काळ दखल न घेतल्यास त्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनकर्त्यांनी दिला.
राज्य सरकार असेल देवेंद्र फडणवीसचं, या बीजेपी सरकारनं शेतकऱ्याला मातीत घालण्याचं धोरण राबवलेलं आहे. अदानी आणि अंबानी कसे काय वरती येतील आणि शेतकरी कसा काय भिकेला लागेल अशा प्रकारचं वर्तन या बीजेपी सरकारचं आहे. या बीजेपी या देवेंद्र फडणवीसला काढल्याशिवाय आणि मोदी सरकारला काढल्याशिवाय शेतकऱ्यांचे चांगले दिवस येणार नाही. शेतकरी शेतकरी राजा जो आहे हा शेतकरी राजा या देशाच्या व्यवस्थेनं पूर्णपणे मातीत घालण्याचं धोरण अवलंबल्यामुळे या ठिकाणी करोडपती अब्जोपती करोडपती अब्जोपती होऊन राहिले, अदानी अंबानी अब्जोपती होऊन राहिले. जगामध्ये पहिल्या नंबरचे पहिल्या नंबरचे जे काही अब्जोपती करोडपती आहे आपल्या देशातले आहेत, परंतु शेतकऱ्याच्या श्रमावर हे सगळं सुरू आहे. शेतकऱ्यांच्या या सगळ्या मळ्यावर त्यांचं लोणी खाणं सुरू आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या देशामध्ये शेतकऱ्याच्या सात ते आठ लाख आत्महत्या झाल्या आणि एवढ्या मोठ्या आत्महत्या होऊन पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात सुद्धा एवढे लोक मेले नाही. आणि या देशामध्ये जे काही मोठे मोठे युद्ध झाले, जगामध्ये युद्ध झाले, त्यामध्ये एवढे लोक जेवढे मेले नाही तेवढे या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहे. जर शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या आत्महत्या घेत नाही, केंद्र सरकारने जाग घेत नाही, याच्यामुळे आपल्याला कुठेतरी जागा होण्याची आज वेळ आलेली आहे. म्हणून आज संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं महाराष्ट्रभर आणि दर्यापूर या ठिकाणी सुद्धा रास्ता रोकोचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी या सगळ्या रास्ता रोकोला शेतकऱ्यांनी साथ द्यावी अशी या ठिकाणी मी नम्र विनंती करतो. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
पोट भरल असं द्यावं आणि लाज वाटेल असं देऊ नये. ही सरकार नपुसक आहे. शेतकऱ्याबद्दल तर खूप नपुसक सरकार आहे आणि या नपुसक सरकारला राज्य करण्याचा सुद्धा अधिकार नाही. परंतु ते काही चुकीच्या धोरणामुळे अंदरचं पेटीत जाते, पेटीतलं बाहेर येते, अशामुळे हे सरकार बनलं. त्यामुळे यामध्ये नपुसकता आली तरी त्या सरकारचा निषेध करतो आणि या शेतकरी राजाला असं ठगू नये एवढं माझं सांगणं आहे.